Ahilyanagar येथे पार पडलेल्या असदुद्दीन ओवेसी यांच्या भव्य सभेत एक हृदयस्पर्शी प्रसंग पाहायला मिळाला. जेव्हा माजी खासदार इम्तियाज जलील स्टेजवर आले, तेव्हाच एमआयएमचे स्थानिक नेते खालिद शेख स्वतः उभे राहून त्यांना आदरपूर्वक बसण्याची जागा देत होते. मात्र जलील साहेबांनी नम्रतेने त्यांचा हात धरला आणि उलट खालिद शेख यांनाच आधी बसवले, त्यानंतर स्वतः त्यांच्या शेजारी बसले. या छोट्याशा कृतीतून त्यांच्या साधेपणा आणि माणुसकीची झलक स्पष्टपणे दिसून आली. हा संपूर्ण प्रसंग सभेत उपस्थित कार्यकर्त्यांनी मोबाईलमध्ये कैद केला आणि आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अनेकांनी या व्हिडिओला खऱ्या नेत्याचं दर्शन असं संबोधलं आहे. जनतेतून आणि पक्ष कार्यकर्त्यांकडूनही या घटनेचे कौतुक होत आहे आणि लोक म्हणतायत, अभिमान वाटतो अशा नेत्यांचा जे पदावर असूनही माणुसकी विसरत नाहीत. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.